बहुतांश लोक बाहेर गेलेले आहेत, पण जवळपास सकाळी 3000 लोक मैदानावर उपस्थित होते आणि येण्याचा जो ओघ आहे हा दिवसेंदिवस वाढत आहे. म्हणजे राज्यातलं हे आंदोलन अजून पेटू नये, अजून वाढू नये यासाठी सरकारची भूमिका म्हणून आपण मध्यस्थी करावी अशी माझी आपणास विनंती आहे. 100% संवेदनशील मुख्यमंत्री आहे, त्यांच्यापर्यंत जर हा विषय गेला आणि पोटतिडकीने जर व्यवस्थित समजावून सांगितला तर एका मिनिटात हा विषय कायमचा ते मिटू शकतात, सोडू शकतात, एवढी ख्याती त्यांची आहे हे आम्हाला माहीत आहे. फक्त त्यासाठी आपण प्रयत्न करावं आणि आमच्या उपस्थित बांधवांना संबोधित करावं असं मी विनंती करतो.
जेवण केलं का नाही सगळ्यांनी? नाही केलं? आमरण उपोषण नका करू, हा सरकार आपलं आहे. घेते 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 घेते. तसं मी माईक नाही बोलले ना तरी माझा आवाज पुढे जाऊ शकतो. ठीक आहे. याच्यातून मला कोण कोण ओळखतं बरं? ओळखतात ना? बरोबर आहे ना? माझं एक सांगायचा अर्थ की ज्यावेळेस मी आझाद मैदानला आले होते त्यावेळेस पण तुम्ही होता आणि मी काय बोलले होते, माझं क्लिप काढा, ज्या ठिकाणी मी पाऊल टाकते तिथे यश मिळवते, हे बोलले होते ना? बोलले होते का नाही बोलले होते तुम्ही सांगा, कुणाला आठवतं? बरोबर आहे सगळ्यांना. 1100 कोटी कोणी मंजूर केले? सुदर्शना त्रिगुणाईत, नेहाताई गवळी, आपले बंधूंनी, तुम्ही, आपण कुठल्या आमदारांनी मिळवले 1100 कोटी जे मिळवले ना, याचं श्रेय फक्त सुदर्शना त्रिगुणाईत, तुमचं आणि संघटनेचा नेहाताईंचं आहे. आहे का नाही? मी रोखठोक बोलते म्हणून काही आमदारांना पण राग येतो. याच्यात आपले श्रीकांत भाऊ खूप चांगल्या प्रमाणात काम करतात, खूप तळमळीने काम करतात, पण मी रोखठोक बोलते. तुम्ही बोलतात 12 वर्षाचा जे रामाने वनवास भोगले भाऊ, रामाने 12 वर्ष भोगलेले, तुम्ही 20 वर्ष भोगताय. 20 वर्ष झाले ना, 22 वर्ष म्हणजे आपण हे 12 आणि 10 122 वर्ष, बरोबर आहे. आता वनवास भोगायची गरज नाही तुम्हाला, कारण की शिंदे सरकार आलेलं आहे, गरिबांचं सरकार आलेलं आहे, बरोबर आहे. 20 वर्षात झालं नाही ते 2 वर्षात झालेलं आहे. मागे जर वळून बघितलं तर सगळ्यांना पण माहिती आहे, शिक्षकांचं प्रामुख्याने मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री काम घेतात हातात, कारण की शिक्षक एक म्हणजे डॉक्टर घडवतो, इंजिनियर घडवतो, एक नागरिक चांगलं घडवतो आणि त्याला प्राधान्य पहिले दिलेलं आहे. मला आठवतं भाऊ, दिवाळीच्या वेळेस सुद्धा तुम्ही उपोषणाला बसले होते आणि त्यावेळेस मी दिवाळीचे एक दिवस आधी सुद्धा आले होते. मी बोलले मी तुमच्याबरोबर दिवाळी करणार नाही, बरोबर आहे? मी करणार नाही बोलले होते, केली मी नाही केली. दिवाळीच्या दिवशी सुद्धा मी सकाळी येऊन गेले इथे.
बरोबर आहे. पण दिवाळीच्या नंतर मी आणि नेहाताई आणि आमचे शिष्टमंडळ, हे भाऊ पण सगळे साक्षी होते. वर्षा बंगल्यावर आम्ही सकाळी बसलो तर संध्याकाळपर्यंत सीएमची भेट घेऊनच जायचं. पहिल्या दिवशी नेहाताई, आम्ही आमदार, काही लोक भेटलो होतो. ज्ञानेश्वर म्हात्रे भाऊंनी पण याच्यामध्ये चांगलं रोल केलेला आहे. आम्ही तिघा चौघांनी खूप चांगल्या प्रमाणात याच्यामध्ये काम केलं. त्यावेळेस बजेट अधिकाऱ्यांनी थोडं जास्ती सांगितलं होतं आणि शिक्षण मंत्रींचं मत होतं की अघोषित फक्त आपण करूया, टप्पा वाढ करूया, अघोषितचं नाही करायचं, म्हणजे असं मत होतं, कारण की अधिकाऱ्यांनी त्यांच्यासमोर मांडलं होतं आणि बजेट जास्ती होतं, 2500 कोटीचं वगैरे बजेट त्यांच्यासमोर होतं. मी आणि नेहाताईनी आम्ही बसून वर्षा बंगल्यावर पेन्सिलने लिहिलं, याच्यामध्ये फक्त 1200 कोटी 1100 कोटी लागणार आहे पैसा, याच्यामध्ये जास्ती लागणार नाहीये. आणि ज्यावेळेस शिक्षण मंत्र्यांशी आमची चर्चा झाली तर नेहाताई निराश झाले. मी त्यांना मिठी मारली वर्षा बंगल्यावरती की ताई निराश होऊ नका, आपण करूया, सीएम साहेबांना भेटूया. तो गरीबाचा व्यक्ती आहे, गरीबाचा वाली आहे, त्यांना माहिती आहे पोटाची भूक काय असते, रस्त्यावर बसणं काय असतं, माणसाचे गरजा काय असतात, आपल्याला काय लागतं, एक अन्न पाणी वस्त्र, अजून त्याची जास्त अपेक्षा नाही ना. काही लोकांना घर खूप लोकांचं याच्यामध्ये टेंटवरती असेल, काही लोकांना तर खरंच याच्यामध्ये मुलांना शिकायला सुद्धा प्रॉब्लेम येतो, हे मला माहिती आहे, मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये फिरलेले आहे. पण रात्री आमची 1:20 सीएम साहेबांशी भेट झाली आणि त्यावेळेस शिंदे साहेबांनी मी आणि आपल्या शिष्टमंडळ नेहाताई आम्ही होतो. साहेबांना मी शब्द दिलं होतं आणि आत्ताही मी शब्द देते, देऊ तुमच्या वतीने शब्द देऊ साहेबांना की साहेब हे काम करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. कारण साहेबांनी सांगितलं, नेहाताईंनी सांगितलं की साहेब तुम्ही माझ्यावर विश्वास करू नका, आमच्या संस्था चालकांवर विश्वास करू नका, फक्त सुदर्शनाताईंवर विश्वास करा, कारण की आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आपल्याला सपोर्ट करेल. तसं आता मी परत शब्द देऊ, कॅमेरा फिरवा, मला वरती हात पाहिजे. आजही मी तुमच्यासाठी परत शिंदे साहेबांसमोर शब्द मांडते आणि सांगते की साहेब यांचा अर्ध पोट ठेवू नका, काही लोक तर बिलकुल उपाशी आहे, यांना अन्न पाणी द्या, यांना त्यांच्या म्हणजे हक्काची पोळी द्या, यांना यांच्या कष्टाची पोळी द्या. आणि शिंदे साहेब करायला तयार आहे, फक्त वेळेनुसार त्यांना आपण सगळे शिष्टमंडळ भेटू. आता साहेब नाही इथे, शिक्षण मंत्री पण सुद्धा खूप चांगल्या प्रमाणे तयार आहे. अहो तुम्हाला विरोधी लोक येऊन बोलतील, पण त्यांनी काय केलं, येऊन इथे भरपूर लोक बघितले, मी सगळ्यांचे व्हिडिओ बघितले, स्टंटबाजी करतात. मी कधी स्टंटबाजी नाही करत, मी जे बोलते मी येते, कारण की पुढचा रिपोर्ट सगळं घेऊन येते, त्यावेळेस मी तुम्हाला शब्द देते. हे माझा इतिहास आहे, लक्षात घ्या.
हा माझा रेकॉर्ड आहे. माझे भाऊ सगळे तुम्ही साक्षी आहे, आहे का नाही? मी का बोलते? मी बोलते, लोक फक्त फेकतात आणि निघतात. मी फेकत नाहीये, मी परत परत बोलते. मला तुमच्यातले आमदार नाही पाहिजे, मला खासदार व्हायची इच्छा नाहीये, पण तुम्हाला पोटभर कशी जेवण मिळेल, तुम्हाला कसं न्याय मिळेल या गोष्टीवरती मी काम करते. मी एक संस्था चालक आहे. संस्था चालकांचा पण मला भरपूर लोकांचे धमकीचे फोन येतात की तुम्ही का असं करता. भाऊ माहिती का तुम्हाला, गेल्या वेळेस तुम्हाला खूप त्रास झाला, पण मी सांगितलं.